Mahatvachya Batmya. प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
दादांचा संयम जरा थोडासा कमी झालेला मला वाटतोय, त्यामुळे ते बोलतायत, पण पंधरा तारखेनंतर नाही बोलणार.
अजितदादा बोलतात, माझं काम बोलतं. पुण्यात फडणवीसांचा टोला. ठाकरे बंधू माझ्यामुळे एकत्र आले, आता पवार बहीण भाऊ एकत्र येतायत का ते पंधरा तारखेनंतरच कळेल. पुण्यातील मुलाखतीत फडणवीसांचं वक्तव्य. भाजपचं देशप्रेम आणि हिंदुत्व ढोंग, याला कसला मोदी ब्रँड? हे तर मोदींचे बँडवाले. उद्धव ठाकरेंची भाजपच्या जिव्हारी लागणारी टीका. मुंबईचा घास गिळता येणार नाही म्हणून त्यांना शिवसेना नको. उद्धव ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल. भाजपनं मुंबई राज्यासह देश विकायला काढलाय, सगळे उद्योग अदानींना दिले. राज ठाकरेंचा भाजपवर घणाघात. शिवतीर्थावरील सभेतून राज ठाकरेंचं पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओ. मुंबई राज्य विकायला काढलंय, देशातले सगळे उद्योग अदानींना दिल्याचीही टीका. एकदा मुंबई हातातून गेली की महाराष्ट्र झारखंड सारखा करतील, राज ठाकरेंचा भाजपवर गंभीर आरोप. जे विधानसभेला केलं तेच आता करण्याचा डाव असल्याची ही टीका. भुजबळांना जेलमध्ये टाकलं, अजित पवारांविरोधात बैलगाडीभर पुरावे घेऊन गेले होते, आता मांडीला मांडी लावून बसलेत. राज ठाकरेंचा मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहताय news eighteen Marathi, आवाज महाराष्ट्राचा. एक सविस्तर बातमी पाहूया. अभिनेत्री अभिनेत्री गिरिजा ओक यांनी पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मुलाखत घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पुण्यात विविध विकास कामांच्या मुद्द्यावर भाष्य केलं. मुलाखतीच्या सुरुवातीलाच त्यांनी अजित पवारांना टोले लगावले, तर मुंबई आरे कारशेडच्या मेट्रो संदर्भात विषय निघाल्यावर त्यांनी उद्धव ठाकरेंवरही घणाघात घातलाय. पाहूयात.
आपण एकीकडे सगळे म्हणतो गुन्हेगारी संपली पाहिजे, सगळ्यांच्या मनात आहे. अनेक वेळा तर मी भाषणं ऐकली आहेत की पुण्यातली कोयता गँग संपवा, पुण्यातली गुन्हेगारी संपवा, पुण्यातली गुन्हेगारी संपली नाही तर मी पोलीस आयुक्त तुमच्यावर कारवाई करीन, अशी भाषणं केल्यानंतर मग त्याच गुन्हेगारांना तिकीटं द्यायची आणि त्यांच्या समर्थनार्थ बोलायचं, हे किती चुकीचं आहे. अतिशय मला असं वाटतं की हे पुणेकरांना बिलकुल आवडणार नाही. तुम्ही त्यातनं काही मार्ग काढा. बघा, मी तर या निवडणुकीत ठरवलं आहे कुठली टीका करायची नाही, मी टीका पण करत नाही. पण एक कुठेतरी माझ्यातल्या गृहमंत्र्याला देखील असं वाटतं की चाललं काय आहे की एकीकडे तुम्ही जर सांगताय की गुन्हेगारी संपली पाहिजे आणि दुसरीकडे गुन्हेगारांना तिकीटं आपण देतो आहोत आणि मग त्याच्यामध्ये या पार्टीत तो गेलाय म्हणून दिलाय आणि त्यांच्याशी अलायन्स आहे, या सगळ्या गोष्टीला अर्थ नाही आहे. मी तर असं म्हणेन की म्हणजे ही जी काही पद्धती आहे ना, तो एक गालिबचा शेर आहे की ता उम्र गालिब मैं यही भूल करता रहा, धूर चेहरे पर थी और आईना पोछता रहा. अशा पद्धतीचं हे आहे की आपण इकडे गुन्हेगारीवर बोलायचं आणि तिकडे गुन्हेगारांना तिकीटं द्यायची, मला असं वाटतं हे योग्य नाही आहे. गुन्हेगार निवडून आले तरीही जर ते गुन्हेगार असतील तर त्यांची जागा महानगरपालिका नसेल, ती जेलच असेल.
अशाच बातम्यांसह एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा news eighteen Marathi, आवाज महाराष्ट्राचा. आता पाहूयात महानगरपालिकांच्या सुपरफास्ट बातम्या. ठाकरे बंधू माझ्यामुळे एकत्र आले, आता पवार बहीण भाऊ एकत्र येतात का ते पंधरा तारखेनंतरच कळेल, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुण्यातील मुलाखतीत केलं. गेल्या अनेक दिवसांपासून अजित पवार भाजपवर टीका करतायत, यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. न्यूज एटीन मराठीनं घेतलेल्या मुलाखतीत अजित पवारांनी युती धर्म पाळला नाही अशी नाराजी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. पिंपरी चिंचवडमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा रोड शो पार पडला. युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पिंपरी चिंचवडमध्ये जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आलं. पुणे महानगरपालिकेचा प्रचार शिगेला पोहोचला असून पुणे महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेला प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मधून भाजपचे उमेदवार अतुल तरवडे रिंगणात आहेत. अतुल तरवडे यांनी जोरदार प्रचार करत भाजपला साथ देण्याचं आवाहन केलंय. डोंबिवलीतील मनसे शहराध्यक्ष मनोज घरत यांनी राजीनामा दिलाय. मनोज घरत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडणार. धुळे महानगरपालिकेत राजकारण तापलं. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याने भाजप आमदार अनुप अग्रवाल यांचं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केलंय. एमआयएम आणि भाजपमध्ये अप्रत्यक्ष युती असल्याचा दावा यातून करण्यात आलाय.
नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची सभा पार पडली. यावेळी त्यांनी ठाकरे बंधूंवर जोरदार निशाणा साधलाय. दोन भाऊ नाशिकमध्ये आले होते, मात्र त्यांनी श्रीरामाचं नावच घेतलं नाही. जो राम जो राम का नहीं वो किसी का नहीं असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे बंधूंना टोला लगावला. फेसबुक लाईव्ह करणारे आम्ही नाही, फेस टू फेस जाऊन लोकांशी बोलावं लागतं. स्थगित स्थगिती सरकारनं संभाजीनगरात भ्रष्टाचार केला, संभाजीनगरचा विकास रोखला असं म्हणत एकनाथ शिंदेंनी छत्रपती संभाजीनगरमधून उद्धव ठाकरेंसह मविआला टोला लगावला. लाडक्या बहिणींचा जोश पाहून खात्री पटली आहे, महापौर शिवसेनेचाच होणार, संभाजीनगर महानगरपालिकेवर भगवाच फडकणार असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलाय. मंत्री दादा भुसेंनी नाव न घेता उद्धव ठाकरेंसह राज ठाकरेंवर टीका करत महानगरपालिकेवर भगवा फडकेल असा विश्वास व्यक्त केलाय. विकास कामं आणि योजनांच्या बळावर जनता आम्हाला साथ देईल असा दावाही त्यांनी केलाय. खासदार अशोक चव्हाण यांनी नांदेडमध्ये प्रचार सभेत खा कोणाचेही मट मटन पण दाबा कमळाचे बटन असं विधान केलंय. या विधानाचा सुनील तटकरेंनी चांगलाच समाचार घेतलाय. मी शाकाहारी आहे पण एक काय दोन किलो मटण पाठवा आणि त्यांना घरी बसवा असं म्हणत तटकरेंनी टोला लगावलाय. जळगाव महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांनी अनोखा प्रचार करत सर्वांचं लक्ष वेधलंय. ललित कुमार घोगले यांनी तुतारी वाजवत गल्लीबोळातून प्रचार सुरू केलाय. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेचे काटेकी टक्कर असल्यानं सेनेमध्ये मोठी ताकद लावली गेली आहे. सेनेचे आमदार शरद सोनवणे यांनी नेरूळ येथे बाईक रॅली काढली. नवी मुंबईची सत्ता ही बायपास मार्गाने न देता थेट मूळ मार्गाने नगर विका नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंच्या हाती द्या असं आवाहनही यावेळी सोनवणेंनी केलंय. परभणीच्या दर्गा रोड भागात असदुद्दीन ओवेसींची जाहीर सभा पार पडली. यावेळी त्यांनी पंतप्रधान मोदींसह अजित पवारांवर टीका केली. संविधान विरोधी कायदा बनवल्याचा आरोप ओवेसींनी केलाय. एमआयएमच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी राष्ट्रवादीने जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. अजित पवार, रोहित पवारांच्या उपस्थितीत जाहीरनामा प्रकाशित करण्यात आलाय. वीस पानाच्या हमीपत्रातून विविध मुद्द्यांना प्राधान्य देण्यात आलंय. मेट्रो पीएमपीएलचा मोफत प्रवास, विद्यार्थ्यांना डेटासह टॅबलेट मोफत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी दिवा येथे साबे गावात भाजप नेते कृपाशंकर सिंह, शिवसेनेचे आमदार राजेश मोरे आणि माजी आमदार सुभाष भोईर यांनी उपस्थिती लावली. यावेळी कृपाशंकर सिंह यांनी ठाकरे बंधूंना टोला लगावला.
चंद्रपूर शहरातील महाकाली प्रभागात काँग्रेसचे दोन दिग्गजांमध्ये लढत होते. काँग्रेसचे आजी माजी शहराध्यक्ष या प्रभागात समोरासमोर उभे ठाकलेत. संतोष लहामगे आणि नंदू नागरकर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अमरावती महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक अठरा ड मधून रितेश नेन नेभनानी हे अपक्ष निवडणूक लढवतात. अमरावतीतील भाजप आणि युवा स्वाभिमानी पक्षाची युती तुटल्यानं आता भाजपनं अपक्ष उमेदवारांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे रितेश नेभनानी यांची ताकद वाढली आहे. चंद्रपूरच्या श्यामनगर येथील प्रचारसभा संपल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी चहाच्या टपरीवर चहाचा आस्वाद घेतला. यावेळी त्यांनी मतदारांना भावनिक सादही घातली. कोल्हापूर महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी साखळी रचून रांगोळी तयार करत मतदानाविषयी जनजागृती केली. यामध्ये हजारो विद्यार्थ्यांचा सहभाग होता. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहायच्यात एका छोट्याशा ब्रेकनंतर.